यापुढे जेव्हा मला Paneer 65 खावंसं वाटेल ना, तेव्हा मी याच हॉटेलला जाईन, एवढी ह्याची टेस्ट भारी होती. तर हे आहे रत्नागिरीतील एक जुनं आणि नावाजलेलं हॉटेल. या रेस्टॉरंटची सिटिंग अरेंजमेंट जर आपण बघितली तर इथे व्हेज आणि नॉनव्हेज असे दोन सेपरेट सेक्शन दिसतात. इथे स्नॅक्समध्ये साऊथ इंडियन पासून ते चाट आयटम्स पर्यंत, म्हणजेच डोसा, उत्तप्पा, पॅटीस, समोसा चाट आणि लंच डिनरसाठी अफगाणी मुर्ग, Paneer 65, chicken changezi with butter naan, veg Diwani handi with lachha paratha आणि बर्न चिली राईस यांसारख्या चायनीज, पंजाबी आणि तंदूरमधल्या व्हरायटी ऑफ डिशेस मिळतात. यापैकी मला इथला समोसा चाट अतिशय चविष्ट आणि अप्रतिम वाटला. तसेच स्टार्टर्समध्ये Paneer 65 आणि मेन कोर्समध्ये चिकन चंगेझी विथ बटर नान हे कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान लागत होतं. सोबतच इथे बजेट फ्रेंडली AC आणि नॉन AC rooms सुद्धा तुम्हाला मिळतील आणि या हॉटेलपासून रत्नागिरी शहरातील प्रेक्षणीय स्थळं अगदी जवळ आहेत. तर हे आहे Hotel Prabha, जे रत्नागिरीतील काँग्रेस भुवनपासून विठ्ठल मंदिराकडे जाणारा जो रोड आहे त्या ठिकाणी आहे. एकदा नक्की भेट द्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.